नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, सेलू, परभणी या ठिकाणच्या दररोजचे अपडेट कापूस बाजारभाव आपण या चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करतो. अशातच आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, आपल्याला पावती मिळालेली कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळालेले सात हजार तीनशे साठ रुपये क्विंटल. पुढील पावती परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळालेले सात हजार दोनशे नव्वद रुपये क्विंटल. पुढील पावती परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळालेले सात हजार तीनशे पासष्ट रुपये क्विंटल. पुढील पावती परभणी या ठिकाणी शेतकरी मित्रांनो सुपर क्वालिटी कापूस दर मिळालेले सात हजार तीनशे साठ रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी मिळाल मिळालेले शेतकरी मित्रांनो या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळालेले सात हजार पन्नास रुपये क्विंटल शेतकरी बोंदरवाडीचे. पुढील पावती मानवत या ठिकाणी शेतकरी रामे टाकळे त्यांना सुपर क्वालिटी कापूस दर मिळालेले सात हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणची शेतकरी पाळोदीचे सुपर क्वालिटी कापूस दर मिळालेले सात हजार तीनशे वीस रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी शेतकरी झोडगावचे सुपर क्वालिटी कापूस दर मिळालेले सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल आणि रेंटच कापूस दर मिळालेले सात हजार रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी शेतकरी तांबेगावचे सुपर क्वालिटी कापूस दर मिळालेले सात हजार तीनशे पाच रुपये क्विंटल.